गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो
गणेश सावळे. मी आज आपल्या शाळेतील पाचवीच्या कदम मॅडम विषयी बोलणार आहे. कदम मॅडमचा स्वभाव खूप चंचल आहे. त्या आम्हाला सहावीला शिकवायला होता. त्यांचा आवडता विषय गणित आणि इंग्रजी आहे.
नमस्कार, माझे नाव रिजवान वजीर शेख. मी आज तुम्हाला कडलक सर यांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. तुम्ही ते शांत चित्ताने ऐकावे हे माझी नम्र विनंती. कडलक सर BA B.Ed.पर्यंत शिकलेले आहेत. त्यांनी आपल्या शाळेत खूप प्रगती केलेली आहे. ते कोणाचा वाढदिवस असला तर ते आपल्यासोबत सेल्फी पण काढतात.
गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली, तुम्ही कल्पवृक्षातली सावली. पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली, तुम्ही कल्पवृक्षातली सावली. तुम्ही सूर्य आम्हा दिला कवडसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. जिथे काल बीजातले, तिथे आज वेलीवरी फुले. जिथे काल अंकुर बीजातले, तिथे आज वेलीवरी फुले. फलद्रूप हा वृक्ष व्हावासा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. शिकू धीरता शूरता वीरता, धरू थोर विद्ये सवे नम्रता. शिकू धीरता शूरता वीरता, धरू थोर विद्ये सवे नम्रता. मनी ध्यास हा एकला भोसा, आम्ही.
अरुणीला एक काम सांगितलं, रात्री शेतामध्ये बारे द्यायला सांगितले, म्हणजे अरुणीला सांगितलं आणि अरुणी ते काम करायला गेला. आणि काम करत असताना एका वाफ्यामध्ये पाण्याचा प्रवाह खूप असल्यामुळे तो वाफा, ती माती निघून जायची आणि पाणी वाहून जायचं. त्या वाफ्यात काही पाणी साचेना. मग त्या अरुणीने काय केलं, शेवटी पाणी त्या वाफ्यामध्ये साचून राहावं. आता गुरूंची आज्ञा, वाफ्याला पाणी भरायचंय, मग गुरूंची आज्ञा कशी काय मोडायची? मग त्या अरुणीने काय केलं, तो त्या जागेवर स्वतः झोपला, आडवा झाला. पाणी बाहेर जाऊ नये म्हणून तो काय झाला, स्वतः तिथे आडवा झोपला आणि त्या वाफ्यामध्ये पाणी साचून राहिलं. आणि सकाळ झाली तरी अरुणी अजून काय येत नाहीये, म्हणून गुरूंनी त्या काही शिष्यांना त्यांना पाहायला पाठवलं. आणि त्यावेळेस त्यांनी तिथं पाहिलं की अरुणी त्या ठिकाणी पाणी साचून राहावं म्हणून आडवा झोपलेला आहे. असा तो गुरूंची आज्ञा पाळणारा शिष्य होता. आणि अशा गुरु आणि शिष्यांना आपण वंदन केलं पाहिजे आणि त्यांना स्मरण केलं पाहिजे आणि त्यांच्याप्रमाणे आपणही गुरूंची आज्ञा पाळली पाहिजे.
आणि अशीच एक गोष्ट, गुरु द्रोणाचार्य आणि एकलव्य. एकलव्य हा एक वेगळा मुलगा होता. त्याला काही या द्रोणाचार्यांनी शिक्षण दिलं नव्हतं. कारण काय केलं, द्रोणाचार्यांचा पुतळा तयार केला आणि त्या पुतळ्याच्या समोर सुंदर असा त्यांचा हुबेहूब पुतळा तयार केला आणि त्या पुतळ्याच्या समोर उभं राहून द्रोणाचार्यांनी धनुर्विद्या, सॉरी, एकलव्याने धनुर्विद्या शिकली. तुमच्या पुतळ्याच्या समोर तुम्ही आहेत असं समजून आणि उत्तम प्रकारे तो धारी बांधला. मग आता द्रोणाचार्यांनी काय केलं की मला तू गुरुदक्षिणा काय देशील? तुम्ही मागाल ती देईल म्हणे मी गुरु. आता द्रोणाचार्यांनी एकलव्याची परीक्षा घ्यायचं ठरवलं आणि ह्या द्रोणाचार्यांनी एकलव्याला सांगितलं, मी मागितलं ते नक्की देणार? हो, नक्की देणार. बघा, आपल्याकडे पेन मागितलं तरी आपण पटकन काढून देत नाही. ह्या द्रोणाचार्यांच्या मागितल्या मागितल्या एकलव्याला सांगितलं, तू तुझ्या उजव्या हाताचा मला अंगठा दे. काय दे? अंगठा दे. तरी गुरुची आज्ञा म्हणून त्या एकलव्याने तलवार काढली, अंगठा कापला आपला आणि गुरूंच्या चरणी अर्पण केला. असे त्या काळातले शिष्य होते. त्याला माहित
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः। गुरुः साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः। गुरुः साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरवे।